शिराळा तालुक्यातील माळेवाड कोकरूड येथील गोसावी वस्तीतील एका घरामध्ये सोमवारी सकाळी बिबट्या शिरला. ह्या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली. घरातील महिलेने प्रसंगावधान दाखवत बिबट्याला खोलीतच कोंडल्याने मोठा अनर्थ टळला. त्यानंतर वन विभागाच्या पथकाने अवघ्या एक तासात धाडसी मोहीम दाखवत बिबट्याला यशस्वीरित्या जेरबंद केलेले आहे. 1.5 वर्षाच्या या मादी बिबट्याला वैद्यकीय तपासणीनंतर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. याबाबतची मिळालेली अधिक माहिती अशी की गोसावी वस्तीत राहणारे अरुण गोसावी यांच्या घराच्या तळमजल्यावर जनावरांचा गोठा आहे. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे भक्ष्य आणि निवाऱ्याच्या शोधात असलेला बिबट्या सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास गोसावी यांच्या घरामध्ये शिरला. अरुण गोसावी यांची पत्नी अश्विनी गोसावी या घरामध्ये एका रिकाम्या खोलीत कपडे सुकवण्यासाठी गेलेल्या होत्या. त्यांना खोलीत बिबट्या दबा धरून बसल्याचं दिसून आला. बिबट्याने गुरगुरत त्यांच्या दिशेने झेप घेण्याचा प्रयत्न केला, मात्र क्षणार्धात परिस्थितीचे गांभीर्य ओळखून अश्विनी यांनी अजिबात न घाबरता मागे सरकत खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला आणि त्याला कडी लावली. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा करून कुटुंबियांना आणि शेजाऱ्यांना याची माहिती दिली. त्यांच्या या धाडसामुळे मोठी जीवितहानी टळलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपवनरक्षक सागर गवते आणि सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी, वनपाल अनिल वाचे आणि रेस्क्यू टीम युनुस मनेर, सुशीलकुमार गायकवाड, गौरव गायकवाड, संतोष कदम, मोहन सुतार, बाबा गायकवाड आदी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पथकाने घराच्या दारासमोर पिंजरा लावून त्याच्याभोवती गवत आणि कपड्याने अंधार केला. त्यानंतर खिडकीतून बिबट्याला पिंजऱ्याच्या दिशेने जाण्यास भाग पाडले. अवघ्या 5 मिनिटातच बिबट्या पिंजऱ्यात अडकला. बिबट्या घरात शिरल्याचे कळताच घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली. अनेकजण धोकादायक पद्धतीने खिडकीजवळ जाऊन फोटो आणि व्हिडिओ काढत होते, पण चवताळलेला बिबट्या पंजा मारत ओरडत होता. त्यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेलेला होता. बचाव कार्यात अडथळा येत असल्यामुळे कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गर्दीला दूर करून परिस्थिती नियंत्रणात आणली.
अचानक समोर आलेल्या बिबट्याला पाहून न डगमगता, न घाबरता अश्विनी गोसावी यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानाचे आणि धैर्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या सतर्कतेमुळे कुटुंबासह इतरांचेही प्राण वाचलेले आहेत. याच दरम्यान वन विभागाला काही दिवसापूर्वीच नवीन रेस्क्यू व्हॅन मिळालेली होती. या व्हॅनचा उपयोग करून यशस्वीपणे रेस्क्यू केलेला हा पहिलाच बिबट्या ठरलेला आहे.